आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी नानासाहेब महादेव पिंगळे, राहणार कटफळ. कटफळ येथे माझी गट नंबर एकशे पंच्याऐंशीमध्ये शेतजमीन आहे. त्या जमिनीमध्ये साठवण तलावाचं काम चालू आहे. ते साठवण तलावाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं आहे. त्यासाठी मी सात सात दोन हजार पंचवीस रोजी या जलसंधारण ऑफिसला इथे येऊन तक्रार दिली होती. पण आज जवळपास तेरा दिवस, तेरा तारीख आहे, सात ते आठ दिवस झाले कोणीही येऊन कामाची चौकशी केली नाही. पा कामाच्या पाण्याची पाझर पाझरण क्षमता जास्त आहे. पाणी सा ज्या शासनानं ज्या हेतूसाठी तलावाची निर्मिती केली किंवा बांध बांधण्यासाठी अंदाजपत्रके दराप्रमाणे पैसे दिलेत, तसं काम झालं नाही आणि तळ्यात पाणी साठत नाही. जुना तलाव जुन्या तलावाचं मटेरियल सगळं उचलून तिथं टाकले, त्यामुळे मटेरियलची चौकशी व्हावी ही तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे.
काम कधीच होतंय?
काम आता चालूच आहे सध्या. एक आठ दिवसापूर्वी मी बंद करायला सांगितले, बंद ठेवले.
कामाची स्थिती काय आहे? बंद आहे का निम्म झाले?
कामाची स्थिती आता भराव्याची स्थिती पूर्णत्वाला आली. नव्वद टक्के भरावा पूर्ण झालाय मातीचा.
हं. सुरुवातीला तुम्ही का अडवणूक का केली नाही? आता कसं अचानक
सुरुवातीपासून ते तिथं कोण येतच नाही. कुठल्या बड्या कंपनीला काम दिले असं सांगतात आणि ओव्हरशेअर आणि ते कुठे सब कॉन्ट्रॅक्टर येतात आणि ती कुठली कंपनी आहे काय माहिती नाही आणि जबाबदारी व्यक्ती तिथं काम आतापर्यंत कोण आलेच नाही.
अधिकाऱ्यांशी काय बोलणं झालं याबद्दल?
अधिकारी तर आमचं असं मत आहे की ते अधिकारी स्वतः काम करतात, त्यामुळे अधिकाऱ्यांचं तर काय हे नाही. अधिकारी सांगतात हे काम बरोबर आहे, असंच काम असतं. आता तुम्ही स्वतः येऊन बघितलं तर खाली पाझर एवढा आहे आणि तिथं जुना तलाव होता एकोणीसशे नव्वद साली पाझर तलाव. त्या पाझर तलावाचं मटेरियल सगळं काढलं, बाजूला ठेवलं आणि तेच मटेरियल माती तेवढी बाहेरून आणली त्यांनी आणि तेच मुरुम मात्र टोटल तोच मुरुम वापरलाय. ते भविष्यात ते काम टिकणारही नाही. आणि आता ज्या उद्देशानं तो पाझर तो साठवण टँक बांधलाय तो उद्देश तर पूर्ण होताना दिसत नाही.
अ, या पत्रकाराच्या माध्यमातून तुम्ही या डिपार्टमेंटला काय सांगू इच्छिता?
डिपार्टमेंटला त्या कामाची वरिष्ठ पातळीवर चौकशी करून काम चांगल्या क्वालिटीचं करण्यात यावं, कारण त्या कामाच्या पाण्याच्या पाण्यावर अवलंबून खालील एक जवळपास शंभर हेक्टर क्षेत्र, जवळपास अडीचशे एकर क्षेत्र त्या साईडच्या खाली आहे, ओलिता खाली येऊ शकतं. एक वीस एक शेतकरी आम्ही खाली, तर ते तलाव तर ह्या पद्धतीनं झाला तर त्या खालील शेतकऱ्यांचं टोटल नुकसान होणार आहे.
मग पूर्वी पाझर तलाव होताच की तिथे एकोणीसशे नव्वद साली झाला होता. पाऊस आला की एक आठ दिवस पाणी राहायचं, एक महिना पाणी राहायचं. पाऊस बंद झाला की एका आठ पंधरा दिवसात पाणी संपून जायचं. आता ही तीच परिस्थिती आहे, फक्त थोडा पाझर कमी आहे. आताच्या पावसात पाणी आले त्याच्यामध्ये एक पाणी एक वीस टक्के पाणी आहे त्या तळ्यात. ते पाणी दररोज फुटा फुटानं कमी होते.
तर तुमची वैयक्तिक आहे का बाकीचे?
ही मागणी माझी वैयक्तिक नाही. शेत तलाव जरी वैयक्तिक माझ्या शेतात असला तरी खाली वीस शेतकरी लाभार्थी येते. त्या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं मी ते काम चांगल्या रीतीनं पूर्ण व्हावं ही अशी मागणी करतोय आपल्या माध्यमातून.